हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कधीकधी ना शाळेत जायची अजिबात इच्छा होत नाही आणि कधीकधी एवढा उत्साह असतो ना, रोज रोज एकच एक कंटाळवाणं काम करून ना असं मन आणि शरीर दोन्हीही थकून जातं. सकाळी उठल्याबरोबर पहिला भेडसावणारा प्रश्न म्हणजे आज डब्याला कोणती भाजी न्यायची. मी पटापट ब्लॅक कॉफी वगैरे घेतली आणि शेवटी सगळ्यात मला जेव्हा काही सुचत नाही तेव्हा मी बनवते vadichibhaji, म्हणजेच उडदाच्या डाळीच्या वड्या. आमच्या भंडारा साईडला मूग वड्या न करता उडदाच्या डाळीच्या आणि लाखोरीच्या डाळीच्या वड्या करतात. तर मला ना मोठ्याही वड्यांची भाजी आवडते, पण बारीक त्याला ठेचून मस्त बारीक करून त्याची जी भुर्जी टाईप भाजी असते ना, भरपूर कांदा टाकून, ती मला खूप आवडते. तर इथे एक मोठा कांदा घेतला, वड्या घेतल्या अर् साधारणतः अर्धी वाटी, त्याला थोडंसं खलबत्त्याने बारीक करून घेतलं आणि कांदा असा पातळ पातळ लांब चिरून घेतला. दोन ते चार लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये थोडंसं जिरे घालायचं आणि खलबत्त्यामध्ये त्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं. आपली महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृती ना खूप छान आहे. भाजी साध्या भाज्या आणि सरळ सोप्या अशा बनवायला सोपी अशा भाज्या आहेत सगळ्याच. आणि इथे बघू शकता आपण वडीच्या भाजीत काहीही जास्त नाही टाकलं का, खूप मसाले नाही टाकले ना, तरी खूप चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. तर इथे मी गॅस पेटवला, गॅसवर कढई ठेवली आणि इथं फल्लीचं मी मुंगफल्लीचं तेल घातलेलं आहे. मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान तेलाला चांगलं गरम होऊ दिलं आणि त्याच्यानंतर कांदा घातला आणि कमी आचेवर त्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचा फोडणीमध्ये. कधी कधी काय होते ना, गॅसची फ्लेम आपण खूप जास्त करतो आणि तो कांदा वरून वरून करपल्यासारखा दिसतो, परंतु आतून शिजत नाही आणि तसा कांदा भाजीत खायला ना तो चांगला नाही वाटत. म्हणून गॅसची फ्लेम अगदी लो करायची आणि छान तो कांदा होऊ द्यायचा गुलाबीसर होईपर्यंत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी वाटण केलेली जी पेस्ट होती म्हणजे लसण आणि जिऱ्याची, ती घातली. लगेचच इकडे कांदा परतत आहे तोपर्यंत म्हटलं कणिकही मळून घ्यावी, त्याच्यामुळे कणिक पण घेतली. इथे बघू शकता कांदा चार गुलाबीसर रंगावर परतलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, चवीनुसार लाल तिखट घातलेला आहे आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. बस एवढंच घातलं ना तरी भाजी खूप चविष्ट ही ब जी वडीची भाजी आहे ना बनवून तयार होते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याला छान तिखटाला, मिठाला, हळदीला फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर वड्या घातल्या. आता काय करायचं ना, वड्या घातल्यानंतर ना अगदी गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो करून घ्यायची आणि त्या वड्या अशा फोडणीमध्ये तेलामध्ये छान परतून घ्यायच्या, जेणेकरून जो मसाला असतो ना तो सगळा आतपर्यंत त्या वड्यांच्या मुरतो. आणि त्याच्यानंतर मग पाणी घालायचं. जर तुम्हाला रस्सा भाजी पाहिजे असेल तर जास्त पाणी घालायचं, कारण वड्याला शिजायला भरपूर पाणी लागतं. पाणी घातल्यानंतर काय केलं ना, मी झाकण झाकून एकदम मीडियम टू लो फ्लेम गॅसची केली आणि छान मंद आचेवर त्या वड्यांना शिजवायला ठेवून दिलं. आता बऱ्याच जणांचा असा समज असतो की उडदाच्या वड्या लवकर शिजत नाही, परंतु तसं नाही आहे. अगदी लवकर या उडदाच्या डाळीच्या वड्यासुद्धा शिजून तयार होतात. इकडे कणिक मळेपर्यंत आणि फ्रीजमधून सांबार काढेपर्यंत वडीची भाजी इथून शिजून तयार आहे. आता मला रस्सा भाजी नको हवी होती, त्याच्यामुळे टिफिनमध्ये न्यायला मला अशी सुकी भाजी खूप आवडते.
मस्त इथं भाजी बनवून वड्या शिजून अगदी पाच मिनिटात भाजी बनवून ही तयार झाली. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि सुकी भुर्जी टाईप ही जी vadichibhaji असते ना ती अतिशय चविष्ट पोळीबरोबर आणि भातासोबत सुद्धा खायला लागते. आणि आता आज आहे ना जी लोखंडी तवा असते ना त्याच्यावर पोळ्या बनवायच्या मी ठरवल्या. दोन तीन तवे आहेत आणि जे हातामध्ये येईल ना ते पटकन वेळेवर घाई असते जायची, ते पटकन घ्यायचं आणि त्याच्यावर बनवायच्या. पोळ्यांमध्ये ना मी कधी कधी काय करते, आलटून पालटून बनवत असते. कधी फुलके बनवते, कधी तेलाच्या पोळ्या बनवते, कधी तेल लावलेले जे त्रिकोणी पराठे असतात ना ते बनवते, जसं वाटेल तसं. कारण थोडंसं अदलबदल करत राहिला ना तर खाण्यात थोडीशी वेगळी मजा येते. नाहीतर एकच एक फुलके म्हटलं तर फुलकेच खायचे किंवा तेलाची पोळी म्हटली तर तेलाची पोळीच खायची ना, मग ते थोडंसं बोरिंग आणि कंटाळवाणं होऊन जातं. गहू जर चांगले असतील ना तर पोळी आहे ना दुपारपर्यंत डब्यामध्ये सॉफ्ट राहते, नाहीतर ती वातड आणि चिवट येऊन जाते आणि मग खायची इच्छा होत नाही. शाळेतली खिचडी देखील आम्ही जेवणासोबत बरेचदा खात असतो, त्याच्यामुळे सकाळी काही मी कुकर लावण्याच्या भानगडीमध्ये पडत नाही.
तर आजचा व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.